श्री स्वामी समर्थ. मकर राशी. नमस्कार श्रोत्यांनो, मकर राशीच्या श्रोत्यांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण संकष्ट चतुर्थीचा शुभ प्रभाव सरत असताना येत्या 5 दिवसात तुमच्या आयुष्यात एक मोठं नवं वळण देणारे अनेक संकेत दिसू लागले आहेत. ग्रहांची अनुकूल चाल, कर्मफळाची पुन्हा मांडणी आणि नशिबाचा बदलता प्रभाव हे सगळं तुमच्या बाजूने उभं राहताना स्पष्ट दिसतंय. आज आपण जाणून घेणार आहोत ते 5 जबरदस्त बदल जे तुमच्या जीवनात प्रकाशासारखं झळकतील. आणि खास सांगते, या काळातील घडामोडी तुम्हाला तुमचं खरं नशीब दाखवून देणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ अखेरपर्यंत शांत बसून पहा, कारण आजची माहिती तुमच्या पुढील अनेक दिवसांसाठी दिशादर्शक ठरेल. संकष्ट चतुर्थीनंतरचा हा काळ मकर राशींसाठी नेहमीच महत्त्वाचा मानला जातो आणि यावर्षी तो प्रभाव अधिक तीव्रपणे अनुभवायला मिळणार आहे. ग्रहांनी निर्माण केलेल्या शुभ संयोगामुळे काही अडथळे जे अनेक दिवसांपासून तुमच्या वाटेत होते ते अचानक कमी होऊ लागणार आहेत. कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि ज्यांच्याकडून नेहमीच दडपण जाणवत होते त्या व्यक्ती आता तुमचा सन्मान करतील. या काळात स्वतःवर जास्त विश्वास ठेवणं आवश्यक ठरेल, कारण मनात आलेल्या अनेक कल्पना आता फलदायी ठरणार आहेत. निर्णयांमध्ये स्थिरता येईल आणि संभ्रम दूर होईल. पुढील काही दिवसात तुम्ही घेतलेली छोटी छोटी पावलं मोठ्या यशाकडे घेऊन जाणार आहेत. इथून पुढे आयुष्याची गती बदलताना तुम्हाला स्वतःच आश्चर्य वाटेल. आता पहिला बदल पाहूया. तुमच्या आर्थिक क्षेत्रात एक मजबूत सुधारणा दिसू लागते. कामाच्या ठिकाणी येणाऱ्या नवीन जबाबदाऱ्या तुम्हाला आर्थिकदृष्ट्या एका वेगळ्या पातळीवर नेऊ शकतात. अनेकांचे थांबलेले पैसे, थकीत रक्कम किंवा जुन्या व्यवहारांचा तोल अचानक सुरळीत होण्याची शक्यता आहे. काही लोकांना अनपेक्षित स्रोतांमधून आर्थिक मदत किंवा लाभ मिळू शकतो. बाजारपेठ, गुंतवणूक किंवा नवीन प्रोजेक्ट यांसारख्या गोष्टींमध्ये अचानक ओपनिंग मिळू शकते. अनेक दिवसांपासून केलेल्या प्रयत्नांना आता योग्य दिशा मिळणार आहे. त्यामुळे येत्या काळात सावध राहा आणि सतर्क राहून निर्णय घेतले तर त्याचे चांगले परिणाम पुढील काही महिन्यांसाठी दिसून येतील. कामातील प्रगती संदर्भातही महत्त्वाचे बदल दिसतात. वरिष्ठांकडून मिळणारे कौतुक, तुमच्या क्षमतेवर दाखवलेला विश्वास आणि अचानक वाढलेली ती जबाबदारी हे तिन्ही घटक एकत्र येऊन तुमच्या करिअरला वेग येणार आहे. अनेकांना नवीन प्रोजेक्ट, नवीन पद किंवा नेतृत्व करण्याची संधी येऊ शकते. काहींसाठी परदेशी संपर्क, परदेशी काम किंवा मोठ्या क्लायंटची भेट यांसारखे लाभदायक घटक पुढे दिसत आहेत. कामातील दडपण कमी होईल आणि तुमचं मत महत्त्वाचं मानलं जाईल. मागील काही दिवसात केलेल्या तयारीचा फायदा आता प्रत्यक्षात मिळू लागेल. या काळात शांत राहून योग्य पावलं उचलत राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शांती आणि मानसिक स्थैर्य या काळातील आणखी एक महत्त्वाचा भाग ठरणार आहे. जे विचार आधी डळमळीत वाटत होते ते आता स्पष्ट स्वरूपात समोर येतील. ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहता शनीचा थोडासा तटस्थ दृष्टीयोग आता तुमच्या बाजूने वळतोय.
त्यामुळे मानसिक दडपण कमी होईल. जुन्या आठवणी किंवा मनात अडकलेल्या भीती हळूहळू नष्ट होऊ लागतील. मनाची अवस्था स्थिर होत गेली की निर्णय घेण्याची क्षमता वाढते आणि याच स्थैर्यावर पुढील 5 दिवसांची सुरुवात आधारलेली असेल. स्वतःला सावरण्याचा, समजून घेण्याचा आणि पुढे पाऊल टाकण्याचा हा योग्य काळ आहे. संबंधांचा विषयही यावेळी विशेष उठून दिसतो. अनेकांच्या आयुष्यात थंडावलेले नाते पुन्हा उबदार होण्याची शक्यता आहे. काहींच्या आयुष्यात जुन्या व्यक्तींची पुनरागमन किंवा मनात असलेल्या चुकीच्या समजुती दूर होण्याचे दृश्य स्पष्ट आहे. विवाह, प्रेमसंबंध किंवा कौटुंबिक वातावरण या सर्वात शांतीचे संकेत तुमच्या राशीत दिसू लागले आहेत. गरजेच्या वेळी आधार देणारी लोक तुमच्या आसपास असतील. संवादातील कडवटपणा कमी होईल आणि गैरसमज मिटतील. या काळात बोलताना प्रामाणिकपणा राहणं तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. आता लक्ष केंद्रित करा, कारण पुढील बदल तुमच्या आयुष्यातील दिशा बदलू शकतो. अनेक मकर राशीच्या लोकांना अचानक एका नवीन संधीचा दरवाजा उघडताना दिसू शकतो. आयुष्यात जे अपेक्षित होतं पण नेहमी ते हातातून निसटत होतं, ते आता सहज मिळत असल्याचं स्पष्ट चित्र दिसतं. संधी करिअर, व्यवसाय, शिक्षण किंवा वैयक्तिक जीवनाशी संबंधित असू शकते. पण यात एक महत्त्वाचा भाग असा की ही संधी तुम्हाला तुमचा नवा मार्ग दाखवणार आहे. यावर विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. आरोग्याच्या बाबतीतही तुलनेत चांगले संकेत आहेत. मागील काही दिवसात थोडा थकवा, चिडचिड, झोपेचा त्रास किंवा मनातील गोंधळ जाणवत असेल तर आता ते आपोआप कमी होऊ लागेल. शरीर आणि मनाच्या ऊर्जा पातळीत बदल जाणवेल. यावेळी स्वतःची काळजी घेण्याचा आणि आरोग्याशी संबंधित निर्णय स्थिरपणे घेण्याचा योग्य काळ आहे. जे लोक व्यायाम, योग किंवा ध्यानाच्या माध्यमातून स्वतःला बळकट करत आहेत त्यांना यांचे द्विगुणित परिणाम दिसतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठीही पुढील 5 दिवस अत्यंत उपयुक्त आहेत. अनेक बंद पडलेले व्यवहार पुन्हा सुरू होतील. काही मोठे क्लायंट संपर्क करतील. आर्थिक अडचणीवर मार्ग निघेल आणि नवीन धोरणे तुमच्या व्यवसायाला मजबूत बनवतील. जुन्या ग्राहकांचा विश्वास पुन्हा वाढेल. बाजारातील स्थिती तुमच्या बाजूने वळू लागेल. या काळात सावध राहून योग्य वेळी घेतलेले निर्णय पुढील महिन्यात मोठं फळ देऊ शकतात. विद्यार्थ्यांसाठीही हे दिवस खूप प्रेरणादायी राहतील. अभ्यास, परीक्षा, करिअर प्लॅनिंग किंवा परदेशी शिक्षण या सर्व बाबतीत अचानक एक सकारात्मक लहर जाणवेल. मनात स्थिरता येईल आणि अभ्यासाची पद्धत बदलण्याची प्रेरणा मिळेल. आजवर ज्या विषयात अडचण होती तो विषय एका नव्या पद्धतीने समजेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना शुभ संकेत आहेत. आता तिसरा मोठा बदल, तुमच्या वैयक्तिक जीवनात एक नवीन प्रकाश येणार आहे. काहींना घरात एखाद्या शुभ प्रसंगाची, नव्या निर्णयांची किंवा नव्या सुरुवातीची संधी मिळू शकते. घरातील वातावरण आनंदी होईल. काहींना नवीन घर, वाहन किंवा महत्त्वाचं उत्तरदायित्व हातात येईल. कुटुंबाचा आधार मजबूत होईल आणि एकता वाढेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, होय स्वामी, माझा विश्वास आहे. करिअरमध्ये ज्यांना खूप दिवसांपासून अडथळे येत होते त्यांना आता तो अडथळा दूर झाल्याचं स्पष्ट कळेल. संधी ओळखण्याची क्षमता वाढेल. वरिष्ठांकडून मिळणारं प्रोत्साहन तुमचा आत्मविश्वास दुप्पट करेल.
या काळात तुम्ही घेतलेले निर्णय पुन्हा कधीच मागे वळून पाहण्याची वेळ आणणार नाहीत. भावनिक पातळीवरही मोठा बदल जाणवेल. मनातील भार हलका होईल. जे बोलता येत नव्हतं ते आता सहज व्यक्त करता येईल. नवीन लोक भेटतील आणि त्यांच्या भेटीतून तुम्हाला प्रेरणा मिळेल. काही मकर राशीच्या लोकांना या काळात त्यांच्या जीवनाचा खरा साथी, खरा मित्र किंवा खरा मार्गदर्शक भेटू शकतो. नव्या कामांमध्ये तुम्ही दाखवलेली मेहनत आता प्रत्यक्ष फळ देऊ लागेल. शास्त्र सांगतं की मकर राशीवर सध्या सकारात्मक कर्मयोगाचा प्रभाव आहे. त्यामुळे केलेल्या प्रयत्नाचे मोठे परिणाम मिळू लागतील. कामांमध्ये वेग येईल, प्रतिमेत वाढ होईल आणि लोक तुमच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहू लागतील. पाचवा आणि सर्वात शक्तिशाली बदल, तुमचं नशीब आता तुमच्या बाजूने वळलं आहे. ज्या कामात आधी अडथळे येत होते ते आता सहज पार पडतील. जे मुद्दे गुंतागुंतीचे वाटत होते ते अचानक सोपे होतील. नशिबाची साथ मिळणं ही खूप मोठी देणगी असते आणि तेच पुढील 5 दिवसात तुमच्या आयुष्यात प्रत्यक्ष उतरू लागेल. मकर राशी, पुढील काही दिवसांमध्ये तुमच्या आयुष्याच्या दिशेला मोठा कलाटणी देणारा कालखंड सुरू होतोय. ग्रहांची स्थिती तुमच्या कार्याला प्रतिसाद देण्यासाठी सज्ज झाली आहे आणि गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही वाट पाहत असलेल्या स्थैर्याचा मार्ग आता स्वतःहून तयार होऊ लागणार आहे. जीवनात एका गोष्टीची सुरुवात होते तेव्हा दुसरी गोष्ट शांतपणे बाजूला सरकते आणि तुम्ही त्या बदलातून आता जात आहात. ज्या गोष्टी अडकलेल्या वाटत होत्या त्या आता काही क्षणात सोडून देण्याची शक्यता दिसते. पुढील 5 दिवस एक संकेत देत आहे, जिथे प्रयत्न केली आहे तिथे फळ नक्की मिळणार, म्हणून स्वतःला थांबवू नका. काही प्रसंग असे येतील जे तुमची सहनशक्ती तपासतील, पण त्याचवेळी तुमचं नशीब तुमच्या बाजूने हलायला सुरुवात झाल्याचं जाणवेल. प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण तुम्हाला एका नव्या उंचीवर नेण्यासाठी तयार आहे, हे लक्षात ठेवा. आर्थिक बाबतीतही अचानक झालेल्या काही बदलांनी सुरुवातीला थोडं अनिश्चित वाटेल, पण हाच बदल तुम्हाला एका मोठ्या संधीपर्यंत पोहोचवेल. एखादी जुनी देय रक्कम, अडकलेले काम किंवा थांबलेला प्रोजेक्ट अचानक गती घेईल. पैसे मिळवण्यासाठी ग्रहांनी जे संकेत दाखवायला सुरुवात केली आहे ते तुम्हाला नेमक्या वेळी जाणवतील. त्यातून नक्कीच फायदा होईल, पण त्यासाठी तुम्ही घेतलेले निर्णय हे स्पष्ट आणि ठाम असावेत. या काळात तुमच्या कामाचं कौतुक वाढेल आणि काही लोक अचानक तुमच्या पाठीशी उभे राहताना दिसतील. कधी कधी जे आपल्याला मदत करत नाहीत असे वाटते, ही आपल्याला योग्य वेळी उपयोगी पडतात आणि हे तुम्ही अनुभवणार आहात. म्हणून कोणत्याही परिस्थितीला घाबरू नका, उलट निरीक्षण वाढवा. संबंधाच्या बाबतीतही ग्रह तुमच्या बाजूने सरकताना दिसत आहेत. घर परिवारातील वातावरण हलकं फुलकं होईल, तणाव कमी होईल आणि ज्या गोष्टींबद्दल मनात खदखद होती त्या एक एक करून शांत होतील. एखादी व्यक्ती तुमच्याशी मन मोकळं करून बोलू इच्छिते, तिचं ऐकण्याची गरज आहे. संवादाचे दरवाजे उघडले आहेत की गैरसमजाचे ढग आपोआप हटतात, हे लक्षात ठेवा आणि हेच तुमच्यासाठी आता घडणार आहे. काही लोकांना तुमच्या उपस्थितीमुळे सकारात्मक ऊर्जा वाढेल.
जाणवेल. तुम्ही देखील अशी शांतता आणि स्थैर्य अनुभवणार आहात. प्रेमसंबंधातही एक नवा टप्पा सुरू होण्याची चिन्हे आहेत. जे लोक एकटे आहेत त्यांच्यासाठीही एक खास ओळख निर्माण होण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या बाबतीत देखील येणारे दिवस तुमच्यासाठी अनुकूल आहेत. जे कार्य तुम्ही अनेक दिवसांपासून टाळत आहात ते आता करायला उत्साह वाढेल. मनात असलेला नकारात्मक थकवा, भार, ताण हे सगळं दूर होताना दिसेल. काही जणांना अचानक स्फूर्ती वाढल्यासारखी जाणवेल. आपल्या शरीराचा आवाज ऐकणं खूप महत्त्वाचं असतं आणि तुम्ही ते जाणून बुजून कराल. पौष्टिक आहार, नियमित दिनक्रम, शांतता देणारी क्रियाशीलता यामुळे तुमची मानसिक ऊर्जा वाढेल. या काळात एखादी गोष्ट सुरू करण्यासाठी मनात प्रचंड इच्छाशक्ती जागी होईल आणि तुमच्यातील दृढता हा तुमचाच मोठा मित्र असणार आहे. MakarRashi या काळाचा शेवट म्हणजे फळ मिळण्याची सुरुवात. संकष्ट चतुर्थीनंतरच्या या शुभ दिवसांची ही ऊर्जा तुम्हाला तुमच्या योग्य दिशेकडे ढकलत आहे. आता घेतलेले निर्णय काळानुसार तुमच्यासाठी अत्यंत फायद्याचे ठरणार आहेत. वेळ स्वतःच तुम्हाला एक संदेश देत आहे, भिवू नकोस, पुढे चल. म्हणून आत्मविश्वास टिकवा आणि जे काही पुढे येत आहे त्याला खुले मनाने सामोरे जा. तुमच्यासाठी खास करून मकर राशींसाठी उपयुक्त, सकारात्मक ऊर्जा वाढवणारे आणि धनप्राप्तीला मदत करणारे काही प्रॉडक्ट्स मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टॅग केलेले आहेत. हे प्रॉडक्ट अनेक लोकांनी वापरलेले आहेत आणि त्यांना उत्तम परिणाम देखील मिळाले आहेत. म्हणून तुम्ही देखील हे प्रॉडक्ट पाहू शकता आणि इच्छा असल्यास खरेदी करून वापरून पहा. नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. नव्या ऊर्जा, नव्या आशा आणि नव्या सुरुवातीसह आजच्या व्हिडिओ इथे संपवते. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन राशी भविष्य व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.